राजा रघुवंशी हत्या प्रकरण ताजं असतानाच अशीच एक घटना नाशिकमधून घडली आहे. बायकोनेच नवऱ्याला संपवलं आणि कुऱ्हाडीच्या साहाय्याने घाव घालत त्याची हत्या केली. नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून एका थैलीमध्ये भरून शोष खड्ड्यामध्ये पुरून ठेवल्याची धक्कादायक घटना घडली. ह्या घटनेने परिसरामध्ये खळबळच माजली आहे. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा येथील राहणारे यशवंत मोहन ठाकरे याचं त्याच्या पत्नीसोबत भांडण झालं. पत्नीने रागाच्या भरात कुऱ्हाडीने घाव घालत नवऱ्याची हत्या केली. हत्येच्या महिन्याभरानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं आहे. यशवंत यांच्या हत्येच्या घटनेने परिसरामध्ये एकच भीतीचं वातावरण पसरलं आहे. झालं असं, गेल्या महिन्यात गुजरातमध्ये मजुरीसाठी गेलेला मुलगा परत न आल्याने यशवंत यांच्या आई वडिलांनी सुनेकडे चौकशी केली. मात्र सून देखील गुजरातील बिलीमोरे येथील निघून गेली. कुटुंबियांनी मुलगा परत आला नाही याची चौकशी करण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलाचा काहीच शोध लागला नाही. अखेर यशवंत यांच्या भावाची बायको आणि त्यांची पत्नी प्रभाला भेटायला गेले. यशवंत यांच्या भावाच्या बायकोला घरात काही संशयास्पद वस्तू दिसून आल्या. त्यावेळेस मृत असलेल्या यशवंत यांची चप्पल त्यांच्या बायकोने पाहताच लपवली हे त्यांच्या जाऊबाईंनी ओळखलं होतं. तिने ही बाब तिच्या नवऱ्याच्या कानावर घातली. पुढे हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं. पोलिसांनी शोध घेण्यासाठी यशवंत यांच्या घरातील आजूबाजूला शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी शोध खड्ड्याच्या भोवती थोडीसं विचित्र दिसत होतं. सारवलेली जागा उकरल्याचं दिसत होतं आणि तिथे माशांचा गोंगाट होता. पोलिसांना तिथे शक आला म्हणून पोलिसांनी तिथे खड्डा खंदायला सुरुवात केली. त्यावेळेस समोरचं दृश्य पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमिनी सरकली. यशवंत यांचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह होता आणि आजूबाजूला दुर्गंधी पण पसरली होती. पोलिसांनी गोणीमधील तुकडे केलेला मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणात सुरगाणा पोलीस अधिकारी तपास करीत होते. मात्र स्वतःच्या बायकोनेच असं का केलं? ज्यावेळेस तिची विचारपूस केली त्यावेळेस तिने धक्कादायक उत्तर दिलं. नवरा मद्यप्राशन करून यायचा, मला मारहाण शिवीगाळ करायचा आणि तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणायचा. मात्र ह्याच रागातून तिने स्वतःच्याच पतीला संपवलं. ह्या घटनेने सध्या परिसरामध्ये दु दुःखाचं वातावरण आहे आणि स्वतःच बायको असं कसं करू शकते हेच लोक चिंतेत आहेत. मात्र राजा रघुवंशी हे प्रकरण ताजं असताना अजून एक बायकोने नवऱ्याची हत्या केली.